मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र शासन कौशल्य विकास व उद्योजकता विभागाअंतर्गत जे आहे एक अत्यंत महत्त्वाचं व कालमर्यादित जे आहे हे पत्रक जे आहे हे डी व्ही ई टीने काढलेलं आहे. याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, यामध्ये त्यांनी सांगितले आहे की प्रति पुणे जिल्ह्यातील शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत नोंदणीकृत आस्थापनांना जे आहे यामध्ये हे पत्रक काढण्यात आलेलं आहे. यामध्ये विषय दिलेला आहे की आपणाकडील कार्यरत शिकाऊ उमेदवारांना जे की महाराष्ट्राचे अधिवासी आहे यांना मॅप्स पोर्टल अंतर्गत जे आहे त्यांना नोंदणी करण्याबाबत याविषयीचं हे पत्रक आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येत आहे की दिनांक तीन जून दोन हजार एकवीसपासून मॅप्स योजना जी आहे ही राज्य शासनाने सुरू झालेली आहे. याविषयी आपल्याला माहिती असेलच असं त्यांनी दिलेलं आहे. या योजनेअंतर्गत पात्र शिकाऊ उमेदवारांना दरमहा पस्तीसशे रुपयापर्यंतची रक्कम जी आहे डी बी टीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये शासनाद्वारे जे आहे जमा केली जाणार आहे. या अनुषंगाने जे आहे सद्यस्थितीमध्ये आपणाकडे जे आहे एन ए पी एस अंतर्गत जे काही कार्यरत व दिनांक तीन जून दोन हजार एकवीस नंतर ज्या काही उमेदवारांनी अप्रेंटिसशिप कंप्लीट केलेली आहे, जे की ऑप्शनल व डेझिग्नेटेड ट्रेड होते, त्या उमेदवारांना जे आहे यामध्ये लाभ देण्यात येणार आहे. ते उमेदवार जे आहे महाराष्ट्राचे अधिवासित उमेदवार असणे गरजेचं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवारांनी maps dot D V E T dot G O V dot in या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. या उमेदवारांना जे आहे मंथली क्लेम्स करण्यास सांगावे अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. सदर प्रक्रिया दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करायची आहे अशा प्रकारची जे आहे एक तातडीची सूचना जी आहे ही डी व्ही ई टीने काढलेली आहे. तर जे काही उमेदवार सध्या apprentice करत असतील तर त्यांनी जे आहे मंथली क्लेम करायचं आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आधी. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आस्थापनांनी maps dot D U D V E T dot G O V dot in या पोर्टलवरती जे आहे नोंदणी करायची आहे. नोंदणी करताना जे आहे जे काही इस्टॅब्लिशमेंट आहे, आता आस्थापना म्हणजे बरेच विद्यार्थ्यांना समजत नाही, तर समजा तुम्ही महावितरण कंपनीमध्ये जर समजा अप्रेंटिसशिप करत आहात किंवा कंप्लीट केली असेल तर त्या विभागाचं जे काही ठिकाणचं समजा तुमचं नाव असेल, समजा तुम्ही अमरावती विभागातून केली असेल तर महावितरणचं अमरावतीचं शहर मंडळ कार्यालय असेल किंवा ग्रामीण मंडळ कार्यालय असेल तर त्यांनी जे आहे सेपरेट सेपरेट जे काही त्यांचा इस्टॅब्लिशमेंट I D राहतो ई झिरोने स्टार्ट होणारा, तो टाकून त्यांना त्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे मॅप्स पोर्टलवरती करणे गरजेचं आहे. तो त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर ई झिरोने स्टार्ट होणारा राहील आणि पासवर्ड जो राहील हा pass at the rate one two three हा टाकून त्यांना लॉग इन करायचं आहे. जे काही उमेदवार रजिस्ट्रेशन करत असतील तर त्यांनी जे आहे पोर्टलवरती नोंदणी करताना एन ए पी एस पोर्टलवरती जो काही त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर राहतो ए झिरोने स्टार्ट होणारा तो टाकून त्यांना त्यांचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करणे गरजेचं राहील. आता यामध्ये रजिस्ट्रेशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की कॉन्ट्रॅक्ट पी डी एफ किंवा एन ए सी सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. उमेदवाराने महाराष्ट्राचा रहिवासी असल्याबाबतचं डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणताही एखादं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि उमेदवाराने जो काही क्लेम आहे तो महिन्याच्या महिन्या करायचा आहे, महिन्यावाईज तुम्हाला क्लेम करायचा आहे. जेव्हा तुम्ही महिन्यावाईज क्लेम करणार तर त्या संदर्भात एक नवी आणि सूचना त्यांनी जाहीर केलेली आहे. तर त्या महिन्यातील बँक स्टेटमेंट नावासहित हायलाईट करून अपलोड करायचे आहे. म्हणजे जे काही बँक स्टेटमेंट राहतं तर त्याला तुम्हाला हायलाईट करून जे आहे ते तुम्हाला तेथे अपलोड करायचं आहे, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर दिलेलं आहे की आस्थापनांनी वरीलप्रमाणे जे काही सर्व कागदपत्र जे काही उमेदवार अपलोड करतील त्याची पडताळणी करणे गरजेचं राहील आणि त्या संदर्भाचे जे काही उमेदवाराचे योग्य असे प्रस्ताव राहतील त्यांना त्यांनी अप्रूव्ह करायचे आहे. आणि जर समजा कागदपत्रामध्ये त्रुटी आढळून आली तर अशा उमेदवाराच्यासाठी त्यांना नीड रेक्टिफिकेशनसाठी जे आहे प्रस्ताव परत पाठवायचे राहतील, अशा प्रकारे दिलेला आहे. आणि समजा जर एखाद्या कॅन्डिडेटने चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केले असतील तर त्यांचे उमेदवाराचे जे काही प्रस्ताव आहेत ते रिजेक्ट करायचे आहे. जर समजा तुमचा रिजेक्ट झाला तर रिजेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा नव्याने तिथे जे आहे क्लेम करणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे एक मत महत्त्वाची सूचना जी आहे ही डी व्ही ई टी मार्फत जाहीर केलेली आहे. तर जे काही उमेदवार apprentice करत असतील तर त्यांनी आपले मंथली क्लेम्स लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. आणि या संदर्भात इस्टॅब्लिशमेंटने क्लेम्स कशा प्रकारे चेक करायचे आहे या संदर्भात माहितीचा व्हिडिओ जो आहे लवकरच मी आपल्या चॅनलवरती आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इस्टॅब्लिशमेंटपर्यंत तो व्हिडिओ जेव्हा मी पोस्ट करेल तर तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर कराल अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.